मित्रांनो, आज आपल्याला नीट या परीक्षेचा जो बायोलॉजी विषय आहे, बायोलॉजीमधला जो पहिला टॉपिक आहे लिव्हिंग वर्ल्ड, त्याच्यामधला आपल्याला जो बायोटिक आणि Abiotic फॅक्टर आहे तो आपल्याला आज बघायचा आहे. इन शॉर्ट आपण बघूया. मग बायोटिक आणि Abiotic factors हे नेमके काय आहेत, ह्याच्यावरती विचारले जाणारे प्रश्न कशाप्रकारे विचारले जाऊ शकतात आणि त्यांना काय म्हणायचं आहे आणि ते ओळखायचे कसे, हे आपण आज थोडक्यात पाहूया. चला तर सुरुवात करूया. बघा, बायोटिक फॅक्टर म्हणजे काय? पहिलं म्हणजे बायोटिक आणि अबायोटिक ह्याची एक जे फरक आहे ह्यामधला तो आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. बायोटिक ह्या शब्दाचा जर विचार केला तर बायोटिक हा शब्द दोन शब्दांचा कॉम्बिनेशन आहे, दोन शब्दांपासून बनलेला आहे. पहिला म्हणजे बायो हा शब्द, बरोबर, आणि दुसरा आहे IC. Bio या शब्दाचा अर्थ जो आहे तो आहे लाईफ. बायो म्हणजे काय? लाईफ. हा आहे ग्रीक वर्ड. कोणता वर्ड आहे? ग्रीक. ग्रीक भाषेतील शब्द आहे, ग्रीक वर्ड. आपल्याला विचारलं जाऊ शकतं परीक्षेमध्ये की बायो हा किंवा बायोटिक हा शब्द कुठल्या भाषेतून आला आहे, तर ग्रीक भाषेतून आला आहे. बायो म्हणजे लाईफ आणि IC that is like, म्हणजे काय? लाईफ लाईक, लाईफ असलेला, जीव असलेला, ज्याच्यामध्ये जीव आहे असा, त्याला आपल्याला काय म्हणायचं आहे? बायोटिक असं म्हणायचं आहे. <clears throat> पृथ्वीवरती विविध सजीव, सृष्टीमध्ये जर विचार केला तर विविध सजीव आपल्याला आढळतात, बरोबर आहे. जसं की वनस्पती आले, प्राणी आले, कीटक आले, फंगस आलं, ईस्ट आलं, डिकम्पोजर्स आले, बरोबर. मग हे कशात आढळतात? इकोसिस्टीममध्ये. हे जे प्राणी आढळत आहेत, प्लांट्स आढळत आहेत किंवा लिव्हिंग बीइंग आढळत आहेत, हे कशामध्ये आढळत आहेत? एका विशिष्ट सिस्टीममध्ये, त्याला आपण इकोसिस्टीम असं म्हणतो, बरोबर आहे. मग याच्यामधली उदाहरणं जर विचार केला की ॲनिमल्सपासून प्लांट्सपर्यंत ईस्ट आले आपले, फंगी आल्या, बरोबर, बॅक्टेरिया आले, then decomposers आले, इन्सेक्ट्स आले, कीटकंसुद्धा आली, बरोबर. याच्यामध्ये आपल्याला दिसतंय चित्रामध्ये बघा, प्लांट्स आले, ॲनिमल्स आले, बरोबर आहे, कीटकं आले, माशा आल्या, बर्ड्स पक्षीसुद्धा आले आणि मायक्रो ऑर्गॅनिझमसुद्धा आले. मग ह्यांचा जो आढळ आहे तो आपल्याला पृथ्वीवरच्या आवरणांमध्ये पाहायला मिळतो. मग जीव कुठे आढळतात? तर जीवावरणामध्ये, त्याला बायोस्फिअर असं आपण म्हणणार. आणि यांचा जो काही ओरिजिन आहे तो सुद्धा आपल्याला कशात सापडणार? बायोस्फिअरमध्ये. बायोस्फिअर कुठे कुठे आपल्याला पाहायला मिळतो किंवा त्याचा लेअर जो आहे, पृथ्वीचा जो अर्थचा बायोस्फिअर आहे तो कुठे कसा ऑक्युपाय झाला आहे तो मी एका लेक्चरमध्ये एक्सप्लेन केला आहे, ते आपण बघू शकता. ठीक आहे. आता बघा ह्याचे जे काही बायोटिक फॅक्टर आहे, पहिलं म्हणजे प्रोड्युसर्स. काय म्हणायचं आहे? प्रोड्युसर्स. मराठीत आपण त्यांना काय म्हणणार? उत्पादक. आपण फूड चेन किंवा अन्न साखळी हा भाग शाळेमध्ये शिकलो आहोत, तर त्याविषयी याच्यामध्ये बेसिकच आहे. प्रोड्युसर्स म्हणजे काय? उत्पादक असं त्यांना म्हणायचं आहे. जे घटक मूळ घटक आहे ज्यापासून आपली अन्न साखळी सुरू होते किंवा अन्न साखळीची सुरुवात होते. दुसरा जो आहे ते कन्झ्युमर म्हणजे काय? भक्षक, बरोबर. मग तिसरा जो आहे डिकम्पोजर्स आणि चौथा जो आहे तो आहे डेट्रिटिव्होर्स. डिकम्पोजर्स म्हणजे विघटन घडवून आणणारे आणि डेट्रिटिव्होर्स म्हणजे काय? जे मृत सेंद्रिय वनस्पती आणि प्राण्यांवरती जगतात त्यांना आपल्याला काय म्हणायचं आहे? डेट्रिटिव्होर्स असं म्हणायचं आहे. मग या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की ह्यांचं जे क्लासिफिकेशन आहे ह्यालासुद्धा आपण डिटेलमध्ये स्टडी करणार आहोत. फक्त एक आढावा की बायोटिक काय आहे आणि अबायोटिक काय आहे. बघा, पृथ्वीवरती जर साधा विचार केला तर प्राण्यांच्या किंवा वनस्पतींच्या निर्मितीसाठी <clears throat> किंवा त्यांच्या सस्टेनन्ससाठी एक त्यांना जी काही जगण्याचं जी पद्धत आहे, जगण्यासाठी कोणत्या घटकांची गरज लागते किंवा कुठले घटक लागतात, तर ते म्हणजे आपले कुठले आहे? अबायोटिक फॅक्टर. म्हणजे काय? ज्यांच्यामध्ये जीव नाही आहे अशा फॅक्टर्सला आपल्याला काय म्हणायचं आहे? अबायोटिक असं म्हणायचं आहे. The all non living factors, सगळे जे निर्जीव आहे इकोसिस्टीममध्ये असलेले त्यांना आपल्याला काय म्हणायचे? अबायोटिक म्हणजे अजैविक किंवा निर्जीव असा सुद्धा शब्द आपल्याला सांगता येईल, बरोबर. तर यामध्ये अबायोटिक फॅक्टरचा आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचा रोल आहे. जर अबायोटिक फॅक्टर म्हणजे निर्जीव वस्तू ह्या ज्या इकोसिस्टीममध्ये आहेत त्या जर आढळत नसतील तर आपली इकोसिस्टीम चालणार नाही. कारण जे वनस्पतींच्या प्रोडक्शनसाठी, उत्पादनासाठी ज्या घटकांची आवश्यकता लागते ते घटक म्हणजे आपले अबायोटिक फॅक्टर्स आहेत. ज्यामध्ये काय आलं? हवा आला, बरोबर. हवा, सॅलिनिटी, क्षारता, जमीन, टेम्परेचर, तापमान, बरोबर, उष्णता, पाणी, मिनरल्स, pH, humidity. मग हे कुठले घटक आहेत, ह्यांना आपण निर्जीव का म्हणायचं? तर बघा, यामध्ये <clears throat> कुठली सजीव वाढ आपल्याला पाहायला मिळत नाही किंवा हालचाल, म्हणजे आपण म्हणतो बघा काही विशिष्ट लक्षणं हे सजीवांमार्फत दाखवली जातात, ते सुद्धा आपल्याला डिटेल अभ्यासायचं आहेच, पण तरी देखील एक थोडक्यात सांगते की जे काही अबायोटिक फॅक्टर्स आहेत हे आपल्या जीवनामध्ये वाढ दिसते ह्यांच्यामध्ये, पण ती कशी असते? अजैविक वाढ असते आणि ती वाढ कुठल्या तरी विशिष्ट बाह्य फॅक्टर्समुळे झालेली असते, कारकांमुळे झालेली असते. ती कुठल्याही जैविक वस्तूच्या हालचालीमुळे किंवा जीवन त्याच्यामध्ये निर्माण झालं किंवा रिप्रोडक्शन झालं किंवा त्यांची ग्रोथ झाली आहे, हाईट वेट वाढले किंवा काय, अशा प्रकारे कुठलीही वाढ त्या ठिकाणी निर्जीवांमध्ये दिसून येत नाही, बरोबर आहे. ती जी असते फक्त नंबरमध्ये वाढ असते. आता बघा, अबायोटिक फॅक्टर्सला आपण दोन भागांमध्ये सांगू शकतो की ओळखायचे कसे, कारण निर्जीव तर वस्तूसुद्धा आहेत, इतर खुर्ची आहे, टेबल आहे, कॅमेरा आहे, then screen आहे, बरोबर आहे, PC आहे. तर ह्यांना आपण अबायोटिक फॅक्टर म्हणतोय, पण मग त्यांचा आपल्या जीवनाशी काय संबंध? तर बघा, या अबायोटिक फॅक्टर म्हणजे ह्या निर्जीव फॅक्टर्सला आपल्याला त्यांची गरज पडते आपल्या स्वतःच्या सस्टेनन्ससाठी, एक्झिस्टन्ससाठी, आपल्या अस्तित्वासाठी. साधं उदाहरण घ्यायचं झालं तर प्लांटची जी ग्रोथ होते म्हणजे वनस्पतींच्या वाढीसाठी त्यांना कोणकोणते घटक लागतात? एकतर त्यांना CO2 लागतो, म्हणजेच कार्बन डायऑक्साईड जो ते हवेतून घेतात. आता मी सांगितलं पहिला घटक हवा, बरोबर आहे. सूर्यप्रकाशाच्या साह्याने ते काय करतात? ऊर्जा निर्मिती करतात. मग ती ऊर्जा जी आहे ती सूर्यप्रकाश हा जो आहे सूर्यापासून मिळतो. मग सूर्यप्रकाश हा जो दुसरा घटक आहे जे अन्न निर्मितीसाठी किंवा ऊर्जेच्या निर्मितीसाठी लागतो, तो सुद्धा काय आहे आपला दुसरा अबायोटिक फॅक्टर आहे. तिसरा म्हणजे जे काही पाणी आणि मिनरल्स किंवा न्यूट्रियंट्स झाडांना पुरवले जातात ते जमिनीतून पुरवले जातात. मग जमीन हा घटकसुद्धा काय झाला आपला अबायोटिक. म्हणजे एकंदरीत आपल्या लक्षात येईल की सगळे जे काही अबायोटिक फॅक्टर आहे त्यांचा खूप महत्त्वाचा जो रोल आहे तो त्या वनस्पतीला वाढवण्यासाठी आहे, त्या वनस्पतीच्या वाढीसाठी आहे, ग्रोथ होण्यासाठी आहे. मग लक्षात आलंच असेल आपल्या की या अबायोटिक फॅक्टर्सचा त्यांच्या अस्तित्वासाठी, कोणाच्या बायोटिक फॅक्टरच्या म्हणजे सजीवांच्या अस्तित्वासाठी निर्जीवांची आपल्याला आवश्यकता आहे, त्यांच्याशिवाय आपण पुढे जाऊ शकणार नाही लाईफ सायकलच्या बाबतीमध्ये. ओके, तर यामध्ये दोन गोष्टी आपल्याला सांगता येतील की मग हे ओळखायचे कसे. आपल्याला उदाहरण विचारलं जाऊ शकतं किंवा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी सजीव किंवा त्याला आपण बायोटिक म्हणणार, बायोटिक फॅक्टर कोणते आहेत किंवा खालीलपैकी अबायोटिक फॅक्टरची निर्जीवांची उदाहरणं कोणती. मग आपल्याला एक्झाम्पल दिलं जाईल, समजा प्लांट्स आहेत, इन्सेक्ट्स आहेत, बरोबर, नंतर ईस्ट डिकम्पोजर्स एक्सेट्रा वॉटेवर, किंवा त्यांची एक्झाम्पल्स आपल्याला दिली जातील. तर ती आणि एखादं एक्झाम्पल आपलं अबायोटिक दिलं जाईल, टेम्परेचर म्हणा, लाईट म्हणा, सनलाईट म्हणा किंवा सॅलिनिटी म्हणा. तर मग अशामध्ये आपल्याला ओळखायचं आहे, लक्षात आलं पाहिजे की जे जैविक आहेत त्यांना आपण Biotic म्हणतो आणि जे अजैविक आहेत, निर्जीव आहेत, त्यांना आपल्याला अबायोटिक असं म्हणायचं आहे. मग ह्यांच्यामध्ये ओळखायचं कसं, तर बघा, ज्या काही सामान्य भौतिक अवस्था आहेत म्हणजे फिजिकल कंडिशन्स आहेत, जस्ट लाईक टेम्परेचर आहे, अवस्था मी म्हणते, कंडिशन्स म्हणते, फिजिकल म्हणजे भौतिक, जे भौतिक स्वरूपामध्ये आपल्याला दिसतात. नंतर वेदर आहे, बरोबर, pH सामू आहे, ह्युमिडिटी आर्द्रता आहे, सॅलिनिटी आहे, सूर्यप्रकाश आहे, अल्टिट्यूड आहे. अल्टिट्यूड म्हणजे काय, उंची, बरोबर आहे. तर हे जे काही फॅक्टर्स आहेत ह्यापैकी कुठलं पण एखादं आपल्याला दिलं जाऊ शकतं आणि ते काय आहेत, निर्जीव घटक आहेत, अबायोटिक किंवा अजैविक घटक आहे. पण ह्या अजैविक घटकांची आवश्यकता आपल्याला कशाला लागते, सजीवांच्या निर्मितीसाठी किंवा त्यांच्या अन्न पोषणासाठी, ऊर्जेसाठी, बरोबर. आणि दुसरा जो भाग आहे तो आहे केमिकल एजंट्स. आता हे जे केमिकल म्हणजे जी रसायनं आहेत बघा, विविध रसायनं आहेत, ज्याच्यामध्ये लक्षात येईल की वेगवेगळ्या ज्या काही गॅसेस किंवा मिनरल न्यूट्रियंट्सचे इकोसिस्टीममध्ये किंवा लिव्हिंग वर्ल्डमध्ये प्रेझेंट आहे ते या ठिकाणी येणार, बरोबर. मग हवा असेल, पाणी असेल, जमीन असेल, ह्या सगळ्या बाबींचा आपल्याला केमिकल एजंट्समध्ये विचार करायचा आहे. मग असं सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की केमिकल एजंट्समध्ये कुठले येतात किंवा मग फिजिकल कंडिशन कुठल्या येतात. प्रेसिपिटेशन ही सुद्धा एक फिजिकल कंडिशनच आहे, म्हणजे पर्जन्य, प्रेसिपिटेशनला आपण रेनफॉल असं देखील म्हणतो, बरोबर आहे. आता वॉटर फ्लो रेट आणि वॉटर डेप्थ ह्यासुद्धा काही संज्ञा आहेत, ह्या पण एक विशिष्ट बाबी आहेत की याच्यामध्ये सुद्धा आपल्याला उदाहरणं दिली जाऊ शकतात. की वॉटर फ्लो रेट, आता वॉटरचा फ्लो रेट हा जो आहे, पाण्याची वाहण्याची जी काही रेट आहे, जी काही पद्धत आहे किंवा रेट वॉटर फ्लो कशा प्रकारे होते हे जे आपण सांगतो ते सुद्धा आपल्याला अजैविक घटकांमध्ये विचारात घ्यायचे. वॉटर डेप्थ आलं, अशा प्रकारे वेगवेगळ्या ज्या काही टर्मिनॉलॉजीज आहेत त्या सगळ्या अबायोटिक फॅक्टर्समध्ये येणार. इथपर्यंत आपल्या लक्षात आलं असेल की बायोटिक कोणाला म्हणायचं आणि अबायोटिक कोणाला म्हणायचं. त्या ठिकाणी जर <clears throat> आणखी एक्झाम्पल्स बघायचे झाले तर इथे आपल्याला लक्षात येते बघा की बायोटिकमध्ये कोण कोण आलं, मग ॲनिमल्स म्हणजे प्राणी, ह्युमन बीइंग्स म्हणजे आपण, ओके, मानव आली, प्लांट्स, फंगी, then fungi म्हणजे बुरशी, cyanobacteria, bacteria, decomposers is insects. आता ह्याच्यामध्ये एखाद्या वेळी असे डायरेक्टली जीवाणूंची नावं वगैरे दिली जातील, मग आपल्याला हे कन्फ्यूज व्हायचं नाही, हे नावं आहेत त्यांची, त्या जीवांची नावं आहेत म्हणून आपल्याला तीसुद्धा विचारात घ्यायची आहे. आणि अबायोटिक जे आहेत त्यामध्ये सनलाईट आलं, temperature, precipitation, weather, humidity, salinity, altitude, बरोबर आहे, air, weight, water, soil, pH, whatever all the physical condition, ज्या काही भौतिक अवस्था आहेत किंवा केमिकल एजंट्स आहेत. मग आपल्याला एखाद्या वेळी NPK असं सुद्धा दिलं जाऊ शकतं. मग अशा ज्या काही विविध मिनरल्स असतील, न्यूट्रियंट्स असतील, त्यांच्या सगळ्यांचा एकंदरीत विचार आपल्याला अबायोटिक घटकांमध्ये करायचा आहे. ओके, या ठिकाणी इथपर्यंत आपल्या लक्षात आलं असेल. याचा जो काही पुढचा भाग आहे म्हणजे आता ह्याचं क्लासिफिकेशन महत्त्वाचं आहे. आपल्याला बायोटिकचं डिटेल क्लासिफिकेशन आपल्याला बघायचं आहे. अबायोटिकमध्ये आणखी आपल्याला सांगता येतील उदाहरणं. तर मग हे जे काही आहे ह्याचं व्यवस्थित स्टडी करा, थोडक्यात फक्त ऑब्झर्वेशन करा निसर्गामध्ये आपल्याला काय काय दिसतं की जे जैविक आहे आणि अजैविक आहे, त्यांचं थोडक्यात ऑब्झर्वेशन केलं की आपल्याला लक्षात राहील, पाठ करायची गरज नाही आहे. यानंतरचा जो टॉपिक आहे तो असणार आहे आपला क्लासिफिकेशन ऑफ बायोटिक फॅक्टर, म्हणजेच वर्गीकरण. बायोटिक फॅक्टर्सचं वर्गीकरण कसं केलं आहे आणि त्याची डिटेल आपल्याला बघायची आहे. या व्हिडिओ संबंधित काही अडचणी असतील किंवा काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.